नमस्कार, Bhirmule Shweta मेजवानीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या माझ्या मेजवानीत आहे सर्वांनाच अशी आवडणारी लहानांपासून मोठ्यांपर्यंत पावभाजी. तर आज मी बनवत आहे पावभाजी. मी मग पावभाजी करायला सुरुवात करते. मी मटर पाव किलो, फ्लावर पाव किलो, शिमला मिर्च दोन, दोन बटाटे, दोन बीटरूट. बीटरूट का घेतले आहे? कारण बीट आपले म्हणजे शरीराला पौष्टिकच असतात खाण्यासाठी, आणि पावभाजीमध्ये घातलं तर भाजीला छान असा कलर पण येतो. आणि दोन गाजर, हे सर्व मी पाण्यातून धुवून काढून बारीक असं कापून घेतलंय. आता मी हे कुकरमध्ये शिजवून घेते तीन शिट्या करून. थोडं पाव चमचा मीठ, ते मी कुकरमध्ये मी भाजी सर्व शिजत ठेवली आहे. तीन शिट्या आल्यावर मी गॅस बंद करणार. तोपर्यंत मी भाजीसाठी कांदा आणि टोमॅटो चिरून घेते. तर मी तेल घालते भाजीसाठी, कांदा हे करून घेते. अर्धी वाटी तेल घातलं. आणि एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घातले. मी यामध्ये कांदा घालते. यामध्ये मी आता मसाले टाकून घेते. गरम मसाला अर्धा चमचा, कलर मसाला एक चमचा, पावभाजी दोन चमचे मसाला, हे लाल तिखट एक चमचा, पाव चमचा हळद. त्यामध्ये मी आता टोमॅटो घालते, तो पण फिरवून घेते.
हे मी आता स्मॅश करून घेते. भाजी घालून घेते मी. यामध्ये मी एक ग्लास गरम पाणी घालते, थोडं थोडं करून. दीड चमचा मीठ टाकलं. आणि अर्धा हे लिंबू पिळून घेते.
Bhirmule Shweta's मेजवानीमध्ये मी बनवलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.